नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे दहा सत्तेचाळीस झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतो आहे सकाळी. तर मित्रांनो, आता मी घरी आलो आहे, तर लग्नासाठी जायचं आहे. तर आईचं आवरत आहे आता, बारा वाजेपर्यंत आवरण, बाराला इथून निघू. तर जस्ट तुम्हाला वातावरण दाखवतो आता गावाकडलं. तर मित्रांनो, समोर आपलं तिकडे घर आहे. तर मी इकडे आलो होतो मैदानात. तर इथं बघा, मिनी टर्फ बनवला आहे पोरांनी क्रिकेटसाठी. तर चला तुम्हाला दाखवतो, व्हिजिट करतो. तर इकडलं वातावरण बघू शकता कसं आहे. तर छान असं वातावरण आहे. तर मित्रांनो, इथे मुलं क्रिकेट खेळतात. तर आता सध्या भोखर भरपूर गवत आहे आणि गवत काढलेलं नाही इथलं. आता ना उन्हाळ्यात ना मुलं इथं जास्त क्रिकेट खेळतात, पण ट्रॉ ट्रॉफी पण भरवतात इथे. बघू शकता इथे कसं बनवलं आहे त्यांनी मिनी टर्फ. आणि हे बघू शकतात जाळी. तर कसं जाळी बनवली बघा. तर बांबू लावले, असे बांबू बांधले आणि त्याला नेट बांधली. आणि ते बघा सिमेंट कॉन्क्रीटचं बनविले स्टेडियम. आणि इकडे बघा लाकडी स्टंप, हे लाकडी स्टंप आहे. आणि हे बघा नेट. तर कशा पद्धतीने नेट लावली चारी बाजूनी. तर समोरून बॉलिंग करायची आणि इथे खेळायचं. तर मित्रांनो, आपण आलो पेरूच्या झाडाकडे, पण पेरूला पेरूच आलेलं नाही आहे. तर मागं आले होते थोडेसे, पण आता काय एवढं येऊन नाही राहिलं. काय झालं काय माहिती पेरूच्या झाडांना. पेरूचे झाडं तर इथे एक इथे एक झाड आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, तिथं तिथं तर तीन चार झाडं आहे. फायनली आवळ्याला आवळे आले बरं का मित्रांनो. तर वरती आवळ्याला तर तीन चार आवळे लागले. तर फायनली खूप दिवसांनी आवळे आले, दहा एक वर्ष झाले झाड. तर बघू पाडून बघू आता आवळे आवळे बा पाडून बघू. तर फायनली दोन आवळे आणले तोडून. पेरू आले होते खरंच, कोण नेले? तर मित्रांनो बघा, इथं सगळं डोंगर डोंगर नदी आहे, वरती पठार आहे. तर खूप वरती आलो होतो मी चढून. मित्रांनो, मोबाईल डिस्चार्ज झाला आहे, तर नेमकं चार्जिंग नाही केला. चला उतरतो खाली आता, खूप वरती ट्रॅकिंग झाली. आणि मित्रांनो, जस्ट गावावरून आलो आहे मी आता. खेळतोय सायकल इकडे आणि फिरते. हम्म. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.